नमस्कार मित्रांनो, मालिका विश्वातून एक दुःखद बातमी समोर येत आहे. अभिनेते योगेश महाजन यांचे दुःखद निधन झालेले आहे. मराठी चित्रपटांसोबतच हिंदी पौराणिक मालिकांमध्ये आपल्या अभिनयाचा ठसा उमटवणारे मराठमोळे अभिनेते योगेश महाजन यांचे रविवारी गुजरातमधील उमरगाव येथे निधन झाले. शिवशक्ती तप त्याग तांडव या हिंदी मालिकेच्या शूटिंगसाठी योगेश उमरगावमध्ये होते. तिथेच हृदयविकाराचा तीव्र झटका आल्याने त्यांची प्राणज्योत मावळली. शनिवारी संध्याकाळी शूटिंगची शिफ्ट संपताना योगेश यांना प्रकृती अस्वस्थ असल्याचे जाणवले. त्यामुळे ते डॉक्टरांकडे गेले आणि औषधी घेतली. रात्री हॉटेल रूममध्ये झोपले, पण रविवारी सकाळी शूटिंगसाठी सेटवर पोहोचले नाही. त्यानंतर टीममधील लोकांनी त्यांना बरेच कॉल केले, पण त्यांनी कॉल रिसीव्ह केला नाही. अखेर हॉटेलचा दरवाजा तोडून आत गेल्यावर ते बेडवरून खाली पडलेल्या अवस्थेत आढळले. तिथेच त्यांनी अखेरचा श्वास घेतला. मूळचे जळगावचे असलेल्या योगेशचा जन्म सप्टेंबर एकोणावीसशे शहात्तर मध्ये शेतकरी कुटुंबात झाला होता. अभिनयात कोणताही गॉडफादर नसताना त्यांनी स्वबळावर मराठी, हिंदी आणि भोजपुरी मनोरंजन विश्वात आपले नाव कमावले. आज त्यांच्या अचानक जाण्याने त्यांच्या चाहत्यांना मोठा धक्का बसलेला आहे.